रजोगुणी माणूस नुसता प्रपंचात गुंतलेला असतो इतकेच नव्हे, तर देहाला व इंद्रियांना सुख देण्याच्या सारखा मागे असतो. हे वर्णन झाल्यावर त्याला भक्ती, वैराग्य, सत्समागमही आवडत नाहीत असे श्री समर्थ सांगतात. चोरी करण्यास शिकावे असे मनातून वाटते, दुसऱ्याचा कमीपणा किंवा दोष बोलून टाकावा असे वाटते आणि उपासनेच्या नित्यनियमांचा कंटाळा येतो तो रजोगुण होय. देवाचे कार्य करायला लाज वाटते, पण पोटासाठी पुष्कळ कष्ट करतो आणि प्रपंचामध्ये ज्याचे मन गुंतून जाते तो रजोगुण होय. गोड खाण्याची मनापासून आवड असते, देहाला पोषण्याबद्दल मोठा आदर असतो आणि उपवास केला तर सहन होत नाही तो रजोगुण होय. शृंगारिक विषय स्वाभाविकपणे आवडतात, भक्ती व वैराग्य मनापासून नको वाटतात आणि मोठ्या रसिकपणे कलेचे कौतुक करण्यात हुशार असतो तो रजोगुण होय. परमात्म्याचे ज्ञान नसल्यामुळे सर्व दृश्य वस्तूंवर खरे प्रेम असते आणि पुन्हा जन्म नको असला तरी ज्याच्या जबरदस्तीनं तो घ्यावा लागतो तो रजोगुण होय. असो, रजोगुण हा असा आहे. मन आसक्तीत गुंतल्यामुळे तो जन्ममरण भोगायला लावतो. प्रपंचामध्ये त्याचा जोर असतो, तो भयंकर दुःख भोगायला लावतो. दास.